घेर नसतो, नुसतं तुझं जरा जरा एक्सलेटर वाढलं की ती स्कूटी पुढून तू मागे इथं थांबशील, असं होईल.
पण काल वांग बनवलं होतं आपण. मेथी आता बरो बरेच दिवस झालं मेथी बनवली नाही. हे खाण्याचं म्हणता आणि फिल्टरचं
तुम्हाला सांगतो, इथलं पाणी जर तोंडात टाकलं ना कडू कडू लागतं.
आमच्या इथल्या पाण्याने कुणी चूळ भर
विलाज नाही, जिथं विलाजच नाही. स्वयंपाक बनवला
नाही
नाही ना?
नाही, मला स्कूटी पाहिजे.
स्कूटी गाडी चालवा येते का तुला?
ते काय का असेना पण मला पाहिजे.
काय का असायला म्हणजे काय म्हणजे. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
आज सकाळी सकाळी मस्त अशी टमाट्याची चटणी केली होती डब्याला आणि इकडे केल्या होत्या चपात्या. दोन तीन चपात्या शिल्लक आहेत, पण आता जायचं आहे आपल्याला भाजी काढून आणायला. मुलांच्या डब्यासाठी केलेली होती भाजी. भाजीचं किती जरी असलं तरी ना काय करू ही मोठा प्रश्न असतोच पुढं पडलेला. किती पण असू द्या घरात. झाडाला वांगी सुद्धा भरपूर आले ती. अशी वांगी आहे ती, तीन तीन चार चार लागले ती बघा एका एका ठिकाणी. आणि इकडे जांभळी वांगी ही सुद्धा अशी भरपूर लागले ती, पानांच्या आडनं दिसत नाही ती. पण काल वांग बनवलं होतं आपण. मेथी आता बरो बरेच दिवस झालं मेथी बनवली नाही, दहा पंधरा दिवस तरी झाला असेल. म्हणलं चला आज मेथी मस्तपैकी बघा, मस्तपैकी अशी ताजी लुसलुशीत अशी मेथी आली. काढताना ना ही एकदम कवळी आहे, ह्याला थोडीशी देठ मी अशी घेते, बोटाचं एक कांडवर असं देठ घेते ह्या भाजीला कवळी असल्यामुळं. आणि ह्याला परत ही मेथी फुटून येणार अशी खुडून काढल्यावर. गवार आपली वाळून गेली, आता ह्याचं बी काढून ठेवायचंय. आणि गवारीच्या जागेला आपण भेंडी लावली, पण भेंडी कुठं कुठं सगळी नाही आली. रान गार आहे पण सगळी भेंडी नाही आली, अशी कुठं कुठं तरीच आली. आणि भेंडी ह्याच्यात पण आली, हो का, ही भेंडीच आहे पण मेथीमधनं दिसत नाही अशी आली. पहिली जास्तोर दुसरी दुसरी जास्तोर असं. आणि आपली ही गाजरं त्याला बी आलेत आणि त्याच्यावर मधमाशा काम करायला लागलेत. अजून थोड्या वेळानंतर अशी गच्च भरून जाते ती मधमाशा. आम्ही आमच्या शेतात कुठलीच फवारणी करत नाही, त्याच्यामुळे आमच्या गवतांवर सुद्धा मधमाशा बसते त्या. चला आधी भाजी काढून घेते.
ह्यांचं मुळी उगाळायला चालू आहे, प्रयोग चालू आहे.
प्रयोग नाही, औषधच चालू आहे.
तीच की.
स्वयंपाक बनवला
नाही
नाही ना?
नाही
बरं, डाळ ज्यांनी डाळीचे पैसे पाठवले त्यांचे फोन यायला लागले, ते डाळ पॅक करायला चालू करू आता.
घेऊ की आज.
हा, आज डाळ पॅक करून घेऊ सगळ्या आणि पाठवायला चालू करू. बऱ्याच जणांनी पाठवले ते.
डाळीची ऑर्डर अजून सुद्धा पाठवा, पण जात्यावर म्हणल्यावर थोडासा वेळ लागतो.
थोडा टाइम लागणार बरं का, तुम्ही माणसाला लगेच लगे पण नाही, पण तरी सुद्धा सगळ्यांना मिळेल डाळ, काय काळजी करू नका.
तूर आपल्याकडे भरपूर आहे, पण करायला टाइम थोडा कमी आहे. कमी म्हणण्यापेक्षा एवढ्या फास्ट आपण सगळ्यांची डाळ नाही देऊ शकत.
कमी
हळूहळू हळूहळू हळू पण देऊ, बरोबर का? सगळ्यांना सगळ्यांना देऊ, पण हळूहळू, नाहीतर असं वाटतं
सगळ्यांना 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 मिळणार. आणि ज्यांनी ज्यांनी मुगाच्या डाळी घेतले ते आपल्याकडून मूग घेतले ते त्यांनी त्यांनी सगळ्यांनी सांगितले की तुमची डाळ एक नंबर आहे, तुम्हाला लगेच फरक जाणवणार. नैसर्गिक आणि <clears throat> अनैसर्गिक म्हणजे केमिकलचं ह्याच्यात चवीत फरक आपल्याला कळला की फ्लावरची भाजी आजपर्यंत आपण कधी पिकवली का आपल्या रानात?
नाही
कधीच नाही. ह्या वर्षी आपण फ्लावर घरचा कोबू कोबू तोंडात तरी धर वाटायचं का आपल्याला एकात आणलेला, बळबळ खायचं कोणा सगळेजण.
नाही,
पण आता बापूने सुद्धा आपल्या फ्लावर फ्लावर आणि कोबी आवडीने खायला लागला.
आवडीने खायला लागला, आवडीने खायला लागला आता शेवटी शेवटी ना आवडीने खायला लागलाय ती सुद्धा, कोबी पण आणि फ्लावर पण. हा चला, ह्यांचं काम का व्हायचं नाही आता अर्धा तास तरी. <laughs> मला पण प्यायचं आहे आधी थोडंसं
होय होय. झाली मेथीची भाजी आपली तयार झाली, टमाट्याची चटणी पण इकडे आहे, भाकरी तयार झाल्या.
काढून घे.
जेवण करून घ्यायचं का आता डायरेक्ट?
हा हा,
मेथीची भाजी मला लय आवडते. मेथीची भाजी खरंच चांगली असते.
माती माती जाती. थांबा थांबा, मी पण येते, थांबा.
घराला आडवू नको, असं वार आहे ना.
हां जरा पलीकडे वाढता का तुमच्याकडं?
घ्या मग चला.
वडा बस. एक तर वरी वायरा लागत नाही म्हणून आपण खाली आणले,
वर बी लागत नाही वार.
नाही लागत
बर, टाका एक पाटी
तर आता. हां टाका. हो का, इथं भरून ठेवली आहे, इथं ठेवली भरून. गट्टू काय करतोय? चिंगी बांधली आंब्याला तिकडं, आणि त्या आंब्याचा मोहर सगळी लागली ही करायला. वार आहे का आता?
थोडा.
हम्म.
डाळ बघा की.
डाळ भारी झाली आहे, इकतच्या डाळीसारखी डाळ झाली आहे.
दाखव दाखव दाखव, हातात घेऊन दाखव.
हा
एखादं साल्ट येतंय त्यात.
एखादा येणार की अहो, घरगुती आहे मग एखादा येणारच की डाळ साल्ट, एखादा साल्ट येणार, एखादी तूर येणार. पण आपण ही डाळ वार वार गेलं,
वार गेलं. आपण काय म्हणले,
ही डाळ आपण इकडच्या डाळीसारखी तर नाही ना ही करू शकत. चवीला हीच चांगली लागणार.
चवीला एक नंबर का. पण फक्त हे असं ना थोडंसं एखाद्या एखाद्या डाळीवर नाही लागा, पण कमी आहे, कमी आहे.
मग काय एखाद्या नाही आज अजून कमी तूर आपण भिजवली या.
भिजवल्यामुळं ह्या वेळेस आलं नाही लय, कवचाला आलं नाही.
असं एखादं येतंय, एखादं येतंय.
हम्म चालायचं
आता ह्याला उपण्याला जवळजवळ तास दोन तास जाईल आपला.
वार. आणि हे मला आजपर्यंतचा अनुभव आहे की उपना आलं की वारं थांबतं लगेच.
वारं काम कर.
<laughs>
खरंय खरंय.
हा
अहो आता कसलं वारं होतं म्हणलं चला भराभरा होईल खाली.
बरं, आज काय करू, गावात जाऊ. तू
आज पोत घेऊन जाऊ, पाणी आणायला लय ताप होतोय.
पाणी गावात आणून भिजवायचं, कारण की ह्या चांगल्या पाण्यात भिजवावं लागते,
तिथंच आपल्या इथल्या पाण्याने भिजणार नाही, लोक ओरडतेली.
मग परत शिजणार नाही डाळ.
हा नाही, मी मी मागची सुद्धा भिजू घातली का तुम्ही नसताना इथं, तर मी गावातनच पाणी आणून भिजू घातली.
चांगलं मग. हा होय का?
हा आलं बघा आता थोडंसं वारं आलं, असा पोमा पुढं जाते, भारी पडती की डाळ. थांबा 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 थांबा, डाळीवर पडायला लागलं. आणि ह्यात
ती यंत्र आण आपलं, हवा ती जाऊन नाही, डाळ जात डाळ जात नाही.
डाळ बी जाईल तुमचं यंत्र. नको नको, डाळ पण जाते, नको. <laughs>
एका पाठीला चार वेळा थांबायचं म्हणल्यावर येतंय जातंय वार. हे घराने अडतंय का?
झाड आहे ती, घर आहे, आणि जाता तरी कुठवर लांब. चला घ्या उपणून. वाऱ्याने खेळच लावलाय.
एवढी डाळ निघली बघ आपण दळल्याला सगळे.
डाळ एवढी निघली आपली
किती असेल तरी ही सगळी पंधरा किलो तरी असेल की,
सगळी. हो पंधरा किलोच्या आसपास. बघू किती भरते आपण आता.
आहे का नाही? जास्त असेल का पंधरा किलो? नाही आहे का ना?
मोजून घेतली होती आपण तूर.
हा मग अठ्ठावीस किलो चार पाहिल्या तूर होती की मोजली होती तर.
एकोणतीस, थोडं कमी एकोणतीस किलो.
हा आणि मग काय पंधरा किलो काय
बघू की आता डाळ किती भरते ती, वजन करू की.
वारं गेलं की.
म्हणजे एवढी तूट होती बघा आणि आमची मेहनत, बरोबर का नाही?
नाही नाही, ते तुट म्हणजे बारीक भुगा, ते
भुगा राहिले, भुगा कसा देत आपण?
भुगा नाही द्यायचा आपण, चांगली डाळ द्यायची.
हां, डाळ चांगली द्यायची अशी, भुगा देऊन लोक काय म्हणतेली?
बघू आता हिशोब काढू आपण कसं होतंय काय होतंय.
<laughs>
<laughs> हा हा
मग काय नाही, पंच्याहत्तर टक्के डाळ डाळ निघते बघा, पंच्याहत्तर टक्के.
आहे का नाही? पंच्याहत्तर टक्के निघते ना, म्हणजे दहा किलो जर तूर असेल तर त्याच्यात सात किलो
हां, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के डाळ, तर सात किलो, हां सात किलो डाळ निघते.
डाळ निघते, तीन किलो वेस्टेज जात.
वेस्ट हां जाता, ती पण नीट केली तर, नीट केली तर.
हम्म हम्म वारं गेलं, नेमकं वारं गेलं.
वारं तसंच करते, हे काय झाडं हलते ती पण वारं झाडी हाय, घर हाय.
इथं नाही ना वारं, त्या घरामुळं अडतंय का काय काय नाही. ते यंत्र आणखी भर्र दिसून जाईल.
अहो डाळ उडून जाईन.
डाळ नसती उडून, लांब सोडायचं.
जा आलं, हा आलं आलं.
आलं का वारं?
ठीक आहे, डाळ मस्त झाली बरं का आपली, लय भारी डाळ झाली या हो का.
झाली का चांगली?
हम्म.
त्यावेळेस चांगली झाली. हा
मागच्या वेळेस तुम्हाला जरा जातं फिरवायला हे जमलं नाही,
हा हा हा
भुगा होती थोडी जास्त घास कमी घातल्यावर, पण चांगली जमते डाळ. आता पहिल्या दिवशी ही केलेली त्यात तूर लय आली या,
काढावं लागेल, इचून काढावं लागेल ते.
ती निवडायचं लय जीवावर आलंय माझ्या.
हम्म इचून काढावं लागेल सगळं. वारं थांबलंय, थांब पाणी पिऊ इकडे एकदा.
बर काय चालू आहे?
व्हिडिओ सोडतो की आता, टायमिंग झाला तर साडे अकरा वाजले. व्हिडिओ सोडून देतो. कालचा व्हिडिओ आपला आज सोडतोय, काल बनवलेला व्हिडिओ आज सोडायचा असं करतो.
ऐका ऐका की
हां बोल.
आपल्या तुरीला लय मागणी यायला लागली
हां मग डाळीला मग हम्म, हम्म, हम्म.
डाळीला. हां तर त्या पैशावर मला काय घेणार तुम्ही
काय घेऊ
सांगा, काय करता?
काय घेऊ?
मला स्कूटी पाहिजे.
स्कूटी गाडी चालवा येते का तुला?
ती काय का असेना पण मला पाहिजे, पाहिजे म्हण मला.
काय का असावं म्हणजे काय म्हणजे आधी चालवायला शिकावी.
चालवाय नसल्यावर कुठनं शिकावे?
चालवाय नाही काय गाडी नाही काय आपली?
नाही, मला स्कूटीच पाहिजे.
आधी गाडी शिकायची मग स्कूटी.
अजिबात नाही नाही नाही
एकदा हिला गाडी चालवायला घेतलं मी, म्हणलं तुला शिकवतो गाडी. आणि एकदा दोनदा खवळलो. आता मान बघा, माणूस चुकल्यावर खवळतं का ना, गुरु कधी बी खवळतो. तर हिला खवळलं तरी अशी फुगली होती, म्हणले मला गाडी शिकायची नाही. आणि ही स्कूटी कशी चालवणार आहे? नसतं तुला तुझ्याच्या नसतं जमत ते, तुला नाही जमणार स्कूटी.
पाहिजे मला.
आधी गाडी शिक मग तुला घेतो.
नाही, मला स्कूटी शिकायची.
म्हणजे आधी सायकल शिकावी लागते.
सायकल येते, सायकल येते,
हा सायकल येते ना, मग आधी गाडी शिक. गाडी शिकली की मग स्कूटी.
सायकल येते, ट्रॅक्टर येतोय,
हा ट्रॅक्टर नुसतं तेवढं ते तेवढं हिथनं तेवढा नेला की संपला विषय.
चालवायला येतोय ना बस. नाही नाही चालवायला येतोय हिथनं तेवढा म्हणजे काय.
तसं तसं रेल्वे बी बी चालवीन, दहा किलोमीटर चालवीन रेल्वे.
हां
काय नाही त्या ह्याला एकदा चालू झाली त्यांना म्हणणार बाजूला सारखा दहा मिनिटात पुढचं स्टेशन, समजा सोलापूरवरनं पुणे जायचंय, हम्म सोलापूरवरनं गाडी जरा फास्ट हल्ली की त्याला म्हणणार तुम्ही बाजूला बसा, आणि मी नुसतं तिथं थांबणार.
हां
हा चला पुणे आलं, चला बसा तुम्ही. आता ह्याला किंमत नाही ना, ती सगळं जमलं पाहिजे सगळं.
मग काय तुम्ही चालू करत दिलता काय ट्रॅक्टर? माझी मी चालू करून आणला होता, मला माहीत, मला येतंय, जमतंय.
नाही आधी गाडी शिक मग तुला स्कूटी घेऊ, घ्यायचा विचार करू. आधी शिक, नंतर पुढे विचार असतो त्याचा. तुला गाडीच येत नाही का स्कूटी घ्या म्हणजे काय, गाडी चालवायला येते का तुला? नाही. बावरली काय झालं, स्कूटीचं बघितलं का, स्कूटी घेते त्या आणि ते त्याला काय घेर नसतो, नुसतं तुझं जरा जरा एक्सलेटर वाढलं की ती स्कूटी पुढून तू मागे इथं थांबशील असं होईल. त्याला गाडी शिकावं लागते आधी, थोडंसं डोक्याचा वापर करत जा. आणि उगाच नवऱ्यासंग काहीतरी निमित्तच बघा बघत जाऊ नको भांडायचं, काहीतरी चांगलं कारण शोधावं आणि त्याच्यावर भांडावं. उगं भांडायला लय दिवस झालं भांडलीच नाही म्हणून जर तू काहीतरी उकरून काढत बसत असशील आणि भांडायचा विषय मांडत असशील तर उपयोग नाही.
भांडायचा विषय नाही हो, खरंच पाहिजे मला, खरंच पाहिजे.
वारं लय आलं का? अगं पाहिजे मग गाडी शिक आधी. तुला स्कूटी तशी जम, स्कूटी तर लय अवघड आहे. स्कूटी गाडी स्कूटी जर खाली पडली आणि उचलाय जर गेली आणि स्कूटी जर चालू असेल, उचलताना तुझा एक्सिलेटर वाढला तर स्कूटी अशी पुढे जाते निघून. सांगावं जरा कमेंट करून हिला समजून सांगा,
नाही सगळेजण माझ्याच बाजूने बोलणार आहे ते, माझा विश्वास आहे सगळे माझ्या बाजूने बोलणार आहे ते.
काय बाजूने बोलणार आहे. अगं सगळी तुझ्या बाजूने बोलू दे, पण निस्तारायचं लय अवघड आहे.
घ्या किंवा दादाच म्हणणार आहे ते, घ्या किंवा दादाच म्हणणार आहे ते.
हा घ्या घेऊ की, पण गाडी आधी शिकणं गरजेचं आहे का नाही? आता तू बास कर, मला पाणी आण प्यायला, ताण लागली मला. मी व्हिडिओ सोडतो एवढा.
आणि ते वाऱ्याला सुद्धा बघा तुम्ही बसलेलं बघवा ना, वारा आलंय, चला.
ए आता ह्याच्यात पण तुला निवडायची भानगडच नाही अगं. हा जा पाणी आण जा.
नाही नाही. आणि ही तूर आपली बघा, ही डाळ
हा ही आधीची आहे आखरी आहे मग
आधीची नाही आहे, ही मशनीतनं आपल्या महाग निघलेला आहे.
ह्याला बी नीट करावं लागलं.
ह्याला आपल्याला घरी
आणि ही जी आखरी जी बिगर भिजवता जी डाळ बनवतो का आपण, ती डाळ शिजायला बी लय चांगली असते, म्हणजे पटकन शिजते.
हम्म
पण ही बी शिजणारच की.
शिजणार आपण फिल्टरच्या पाण्यात भिजू घातलेले.
हम्म.
आता सगळीजण म्हणतील तुम्ही एवढं हे करताय मग फिल्टरचं पाणी का वापरता?
हम्म?
तुम्ही एवढं ऑर्गॅनिक नैसर्गिक नैसर्गिक खाण्याचं म्हणता आणि फिल्टरचं,
तुम्हाला सांगतो, हिथलं पाणी जर तोंडात टाकलं ना कडू कडू लागतं.
आमच्या इथल्या पाण्याने कुणी चूळ भराय सुद्धा पाणी कुणी घ्यायला तयार नाही,
विलाज नाही, जिथं विलाजच नाही, हा विलाजच नाही. केस हिथल्या पाण्याने गळते ती, तरी आम्ही चांगलं तेल वनस्पतीचं जडीबुटीचं बनवतोय.
पण नाही विलाज आहे.
मला फरक पडला का केसांना?
फरक पडला की.
पडला ना.
हां
माझं टक्कल पडायला लागलं होतं, आतनं केस आली, असलं तेल जबरदस्त झालं तयार. जर माझं जर सक्सेस झालं तर ह्याच्यावर मी प्रोडक्शन करतो काहीतरी. <laughs> होय, काहीतरी विचार करतो.
तेलाचं ते ऐका की.
ती जडीबुटी मिळणं कठीण आहे.
नाही, आपलं खरंच तेल सक्सेस होते.
होतंय ना?
हा, पण आपल्याकडे वनस्पती कुठलीच नाही, त्यामुळे आपण गप्पा बाई.
त्याच्यामुळं नाही मग अडचण आहे. मी सांगितलं की तुमच्या बाबा घरच्या घरी बनवा. पाणी आणखी अगं ब स- कोरडं पडली तोंडाला ती डाळी.
लय काम करून आला हो, चला.